श्री
बघ बाय तू काल का बनवते काढते महादेव केम तुम्हा पीस सत्य दे पुन्हा तो कशी मग बाय महेशी.
यातलं वाघ कोण, वाघीण कोण?
हलतोय वाघाचा पोट हलतोय.
हा? वाघाच
कोणतरी असेल वागणी वागणी, आपल्याला काय करायचं.
बारीक करायला पाहिजे होता रे.
नाही, बारीकच केले ते.
नंतर परत हातात घ्या, तिथं बाहेर गेले
काढून घ्या, काढून घ्या एकदम हलवू नका.
मूर्तीत.
आधी तोंडात देण्या.
खीर आली, खीर आली. देवाचा प्रसाद.
हा, हे आमच्याकडे खीर देतात.
हाय फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत करतो. आता आपण चाललोय आमच्या मोठ्या देवळात, कारण तर तुळशीच्या लग्नासाठी चाललोय मंदिरात. बघूया तिथे काय प्रथा आहे. आमच्याकडे वाघ पिटाळण्याची एक परंपरा आहे, जुनी पारंगत परंपरा, म्हणजे खूप जुनी आहे ती. ती बघूया आपण कशी साजरी करतात किंवा मंदिरातले काही तुळशीची आज लग्न लागतील ते बघूया. माझे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भात जोडणे बघा, भात जोडणे चालले इकडे मित्रांनो.
भात
आणि आता पाऊस थांबला दोन दिवसापासून, एकदम जोरदार भात जोडणी चालले लोकांचे. आणि इथं बघा समोर उडवी आहे. आमच्या कोकणात भात आणून ठेवतात आणि नंतर मग झोडला जातो. पाऊस बिऊस थांबला किंवा चांगला वातावरण. ही उडवी समोर दाखव सगळ्यांना पाहिजे.
हम्म.
ही उडवी अशी पेंड्यांची, जरा उंच पण असते, हा. माल एवढीच आहे.
हो लय अण्णा अण्णा तो उंच करतो लय.
आणि बघा पाटील आता हे सांगतील तुम्हाला आता कुठं चाललोय आपण.
कुठं चाललं जरा प्रथा.
आता
हो.
चला बघा, दुसरे आमचे गावकरी भेटले तिथं, वाडकरी. गावकरी नको मला नाही काय. हां, तर ते मला निखिलने एक मारला नव्हता आदल्या दिवशी डायलॉग, पण तो आपण त्याला उलटा करू. तर ना तो मुंबईतून येतो, बाबा एक तुझं विचारतो, बाबा कशाला आलायस तू? तर तो निखिल काय बोलतो म्हणजे त्याला, तर त्याला बोलला आपण उलटा थोडासा करू शकतो. ते कशाला आलास म्हणजे काय, तर आमची लग्न होत नाही तर <laughs> बोललो तुळशीचं लग्न करत ना आपण.
हो.
बघता कुठपर्यंत पोचले.
हे आमची गली, म्हणजे आमची मराठी शाळा इथं वरती आहे आणि आम्ही ह्या वाटेनं चाललो असा ढोबरावर पाण्यातनं जायचं चालत, चाटे भिजायचे आमच्या तरी जायचं.
हो मग
किती छान कंपाऊंड बघा, काजू बिजू किती उंच आहे तिकडे. आणि ते कंपाऊंडला लागूनच आमची जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक मराठी शाळा आहे, जिथं आम्ही शिकलो. म्हणजे सगळे तेव्हा ना जेवढं आम्ही चालतो चौघे इथे, आणि गावातले सगळे तरुण ह्या शाळेत शिकलो. शाळेचा थोडा गेट दाखवू आपल्या.
ड्रायव्हर रुपयाचा वाडा, ड्रायव्हर रुपयाचा वाडा.
रोशन एवढं दाखवू पुढे.
गावाला कपडे सुकत घालायचा जुगाड असा असतो हो आमच्याकडं. एकदम फर्स्ट क्लास कपडे सुकतात. वाडा जुना होता तेव्हा भारी होता, आता काय मॉडर्न.
नवीन बरोबर वाटत नाही का बघायला?
मराठी शाळेत अरे चालू आहे.
पाण्यामध्ये एवढा पाणी कधी कधी ना या महिन्यामध्ये पूर्ण आटते, दगड दिसतात आम्हाला नदीतले.
कामावरून फोन आला होता.
आज पाणी बघ ना यार, काल आमच्या काकांची तर चार गडदे गेली इथून वाहून.
अरे खतरनाक पाणी.
खरं म्हणतोय.
काकू पाण्यात
गावाला आलो तर कामामध्ये काम अरे मला आज माहित पडलं होता सोमवार आहे.
इथं मांजर बिंजर पकडतात आता ते पाऊस पाऊस पाण्याचं अजिबात कमतरता नाही आता.
मी आज दोन दिवस आलो, आज माहित तर ना सोमवार आहे.
कोकणामध्ये तर लागतेच कधी ना, आता पन्नास पटीने पाणी आपल्याकडे.
आज नको मी सांगतो, अरे आज सोमवार आहे. आता नको, एकदा मी सुट्टी काढायला गेलो तेव्हा.
तळी आहे इथे मित्रांनो, म्हणजे इथे तळीच्या बरोबर समोर मोठा देऊळ.
देऊळ आणि मंदिर तीस एप्रिल दोन हजार पंचवीस येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत.
वा अण्णा, पूर्ण गेट उघडला परा गेलास
पाणी निघालं बघ.
अरे मी दिसतो सगळ्या ब्लॉक मध्ये.
तू बाबा. कोकणी युवराजच्या ब्लॉगमध्ये दिसतोस, तो कोकणी युवराजचा खास माणूस आहे.
यांचा स्वतःचा चॅनल आहे. याचा स्वतःचा चॅनल आहे.
आता बोलतो ना रे, हा कोकणी युवराजच्या मध्ये आहे.
हॅलो, तुझ्या चॅनलचं नाव काय रे?
अरे महेश नजदे.
प्रॉपर आम्ही आता मंदिराच्या इथं पोहोचलो मित्रांनो. बाहेर गावकरी वगैरे बसले सगळे. बसले बाहेर. मस्त वाटतं पण थोडंसं. प्रमेदा, आता ही वाघाला रंगवायची तयारी ना सगळी.
काय
त्याच्यावर नाही, त्याच्यावर तुमचं नाही.
खूप झाले हो.
डांबर डांबर
चढलाय जोरात आहे तो. कुठल्या आंब्याचा आहे?
अहो ते हे
तो तो जास्त आहे ना.
हा होल लाकूड तुम्ही पाहू शकता.
गोवाला घेतो.
हा म्हणजे शिमग्यामध्ये आम्ही होळी पेटवतो तेव्हाच आहे. आता चार ते पाच महिने पाऊस पडतो, तसं अजून आहे तसेच आहे.
भाई चप्पल आले त्याच्यात.
मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे. अजून थोडा वेळ आहे वाघ पेटला किंवा तुळशीच्या लग्नाला. अण्णा, अजून किती वेळ लागेल तरी?
हा, अजून आपल्याला एक तास लागणार आहे.
अण्णा आला सूरज या व्हिडिओ.
वाघ बनायला आला की आता? यातला वाघ कोण, वाघीण कोण?
हलतोय वाघाचा पोट हलतोय.
हा
कोण तरी असेल वागणी वागणी, आपल्याला काय करायचंय.
वाघाच
हा ढाणे, हा ढाणे, तिकडे बिबट्या.
हे जर बॅक साईड मागच्या बाजूला होतो ना भाई.
हा पाठीमागे
पाठी वारला भाता पणजी आहे.
स्वराज घाबरला कशाला?
आम्हाला गारटलाय.
थंडी होत.
कडोकला हात नाही टाक.
अरे त्याला कोण पकडायला तर
हा हा, अटकल बिटकल घरात
धावते ती सांभाळून धाव.
शाळेत हे परत शाळेतच पॅन्ट घातली तर मास्तर ओरडायला आता.
नका रे, चालत जा ना, चालत जा.
मास्टरना फोटो दाखव द्या.
पाठीकडे वाढला इकडनं पाठवलीस ना आपल्या शेताकडनं, आणि तू कोतवालांच्या शेताकडनं तिथं गेलास तरी चालेल.
वडतोय का? बारीक असतील तर ठेवा.
घाला घाला.
अजून बारीक करायला पाहिजे होता रे.
नाही, बारीकच केले ते.
नंतर थोडा हातात घ्या, तिथं बाहेर गेल्यावर
काढून घ्या, काढून घ्या चालेल.
एकदम हलवू नका,
मुठीत,
आधी तोंडात देण्याचं पहिला हे ठेवायचं होतं.
नको हे पडतात.
नंतर तोंडातला मुठीत घ्या, इथं इथं बाहेर गेल्यावर.
ठेवतो
दादा इथे ठेवा.
वरती कर बाबू.
अजून वरती ठेवायचं. तू बघत नको खाली.
राहू दे, सास्ता केला
हातात दिलं.
हो
हे बाई बाई
बघ बाय तू काल का बनवते गाडते महादेव केम तुमापी से सत्य दे पुन्हा तू कशी मग बाय महेशी. आज मंगलवार दिवस ना? म- सोमवार दिवस आहे बाय महेश. संध्याचा पारा झालेला आहे. तुला सत्याची माऊली तुझ्या चौकामध्ये बसलेस. धन्यवादी पालखी दोन चुकाची पालखी वचन नेतं बाय महेशी. आज वाघबारस, या वाघबारशीचा बाय महेशी वाघ आपल्या अ, हे, आपल्या जागेतून सीमापार बाय महेशी दुसऱ्या सीमेला बाय महेशी जातात. तर बाय महेशी वाघ तयार झालेले आहेत. तर बाय महेशी वाघ दुसऱ्या सीमेच्या बाहेर जातील त्या टायमाला बाय महेशी आपल्या गावातून बाय महेशी रोगराई काय एक असेल, गु गो- गुड गोच गुरांवरती गुच गोचरी पुसी वगैरे काय एक असेल ती बाय महेशी सीमेच्या बाहेर घालवून दे. बाय महेशी दुसऱ्या जन जीवड्याच्या बाय महेशी आपल्या सीमेच्या आतमध्ये प्रवेश होईल तर बाय महेशी अजिबात सीमेच्या आतमध्ये येऊन देऊ नको असं आम्ही बालगोपाल मिळणार करता दास मान करा. शिराच्या वाटणे बाय महेशी वाघबारीची वाघ बाहेर घालवतो तर मान्य करून घ्या.
वाघ येईपर्यंत त्याचा टाइमपास तर पाहिजे. वाघ यायला अजून एक तास तरी जाईल. सगळे बाहेर दुकानं, बाजूला दुकान आहे, सगळे आपल्या इथं थंडा काय घेऊन बसले टाइमपास.
ह्या हाताने काढून ना.
पण आत्ता आम्ही मंदिरातून वाघ पिटवलेत, वाघ आणि वाघीण. आता त्यांना यायला अर्धा एक तास लागतो कारण ते सीमेवरती गेलेत. तोपर्यंत आता आम्ही इकडे टाइमपास करतोय. त्यानंतर आल्यानंतर मग तुळशीचं लग्न आणि खीर बनवले, खीर वगैरे वाटणार. मग इथला देवळातला कार्यक्रम संपतो. त्यानंतर आम्ही आमच्या घरची तुळशीच्या पूर्वी कशी गावची जी जुनी परंपरा आहे तिथे लहान मुलं तयार होऊन यायची, मला वाघ करा, मला वाघीण बनवा आणि मला जायचं आहे बाहेर पळायचं आहे. पण आता अशी परिस्थिती होती मंदिराला नंतर खूप वेळ लागला की मुलंही येत नाही. तो नंतर लपली होती इकडे तिकडे लाजतात खूप, अशी परंपरा आहे. त्यानंतर आता वाघ आम्ही इथून मंदिरातून पिटाळलेत. मी सीमेपर्यंत जाणार.
काय करायचं जास्त?
बघतील नाही वाकून.
थांबा, हे असं भाऊ ना दिसू दे ना.
काय बाजू
सुरुवात करा.
शुभमंगल स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरौ सीतितं बल्लालो मुरुड विनायकमाम.
छाया गणपतीचे स्मरण करविले सावधान, अति समीप सावधान,
चला.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपाधराची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मा कुंकेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बळा, रुणझुणते नको.
व्यापक तू कैशी मंदिरातले आवड बहु कमळा रमणासी, तव तिलक विहित विष्णू राहे उपवासी, विशेष महिमा तुझा शुभ कार्तिक मासी. जय देव जय देव जय माये तुळशी, निज पात्राहुनी भक्त त्रिभुवनी. हे माये तुळशी, ब्रह्मा केवळ मुळी मध्ये तो सवनी, अग्निशंकर कीर्तन शाखा परिवारी, भावे सेवा.
हा नाही गेलं. थांबा ते निवेद दाखवू दे.
तुळशीचं आपलं लग्न उरकलं आहे, नंतर नैवेद्य देतो आम्ही. तिथे भेटणार आहे, त्यासाठी आम्ही सगळे चाललो आहे ना.
जोडूया आपण. तुझा
कसले पानं आणायला? भेंडीचे पानं आणायला.
तुझा हक्क गाजव.
म्हणजे गावाला कसं आता नैवेद्य भेटतं. आता लग्न वगैरे उरकले तुळशीचं, आता आज रात्री आपल्या घरगुती वाडीतले वगैरे लग्न.
नाही काय, तू गाजव आता जरा बिंदास राहतो.
आम्हाला पण द्या.
ए तुम्ही नाही काढायचा.
सर्व कसं रोशन बिशन आहे ना.
घे घे.
बघ आता पाना घेऊन चाललोय मी, आणि तिकडे आता लाईन लागले खिरीसाठी.
चला चला चला.
संध्याकाळ झाले, अजून अजून वाडीतल्या आणि प्रत्येकाच्या घरात तुळशीचं लग्न लागायचे बाकी आहेत. लाईनमध्ये बसले सगळे.
ह्यात किती
झाली सुरुवात द्या.
काय रे का देता होता आता गोलविल गोळ आणि हो का
तुझ्या नावाचं पडलं
तुझा फोटो येणार नाही माझ्या गावाच्या ग्रुपमध्ये.
हम्म. बघा फोटो किती किस कुठे करू म्हणता. तुळशी लग्न पुरा केला आपला मंदिरातला. तर आता खीर चालली वाटप. बघितलं समोरचे पानं होतो खिरीसाठी लाईन वगैरे लागले आपल्या तिथं. मुंबईवाले गाववाले सगळे एकत्र.
आपटा भेटते.
एकदम छोटी लावली
खीर आली खीर आली देवाचा प्रसाद.
याला प्लास्टिक पाहिजे होतं.
लावली मला.
हा, हे आमच्याकडे अशी खीर देतात.
हो
या प्लास्टिक लावा आता हो. नाही खरोखर तो खाली पान फाटला तर मला काय करायचं?
तर पान लावणारची चुकी मग.
पान फाटला तर मला काय करायचं?
परत दे, जरा कमी वाटली ना तर जरा कमी मार.
हा कसला पान आहे? थांबतील काही पोरं?
हे मारायचं.
नवीनच पान आहे.
माझी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिली मित्रांनो, त्यासाठी तुमचं मनापासून आभार मानतो. खूप लेट झालं कारण की मंदिरामध्ये खीर वगैरे वाटप होतं, नंतर खूप काळू झाला ना. आत्ता मी घरी पोचलो आहे. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you मित्रांनो.